प्रियाची अशी विनंती होती की हे मला कोणाला सांगायचं नाही आहे, तर तू मला त्याच्यामध्ये हेल्प कर. तर आता होतं काय, सेटवर एखादी व्यक्ती का बरं उगीच दमती आहे, का बरं उगीच सुट्ट्या घेते आहे, याच्यावरून आपल्याला सगळंच माहिती असतं ना, अरे यांच्या घरी पूजा आहे, यांच्या घरी काहीतरी काम आहे, याचं दुसरं काहीतरी शूट आहे. तर अचानक प्रिया आज का बरं सुट्टी घेते, नाटकाचा प्रयोग पण नाही आहे. तर या काही गोष्टींमध्ये लपवालपवी ज्याला म्हणता येईल की शक्यतो तिला कळू द्यायचं नव्हतं. त्यामध्ये मी कायमच बरोबर होतो, कारण I think after Shantanu I was the only one ज्याला ही गोष्ट माहिती होती. तर त्या काळामध्ये आम्ही बऱ्याच या गोष्टी सावरून तिला जास्तीत जास्त कम्फर्टेबल करून तिला काम करता येईल असा प्रयत्न आमचा होता. पण नंतर मग ते असं झालं की एकंदरच त्या ट्रीटमेंट्समुळे आणि याच्यामुळे तिची तब्येत नोटिसेबल अशी जाणवायला लागली आणि त्याचा तिला त्रासही होत होता. म्हणजे मला लिटरली आता तू विचारतेस तेव्हा बोलताना सगळं आठवतंय की त्यावेळेला मला आठवतंय प्रिया 2 व्यावसायिक नाटकं करत होती आणि त्याचबरोबर डेली सोप, ज्याच्यामध्ये मोनिकासारखं कॅरेक्टर, जी अत्यंत मुख्य भूमिका होती, खूप बोलायचं तावातावाने आणि आक्रस्ताळेपणाचे सीन. एका वेळेला ही मुलगी अशा काही ट्रीटमेंट्स घेऊन की जिथे लिटरली माणसं दिवस दिवस झोपून राहतात, इतकी तुमच्यामध्ये एनर्जी नसते, ते असताना ही व्यक्ती ऑल the way स्वतः ड्राईव्ह करून येऊन शूटिंग करायची. 2 व्यावसायिक नाटकं जिथे नुसती तिची भूमिका उभं राहण्याची नसून पल्लेदार वाक्य आणि 3-3 तास तिला आणि तिच्या सहकलाकारांनाच बोलायचं होतं. एक आस्ताद काळेबरोबर ती नाटक करत होती, तिला काही सांगायचं आहे, आणि अजून एक व्यावसायिक नाटक परफेक्ट मर्डर नावाचं होतं. दोन्हीमध्ये अत्यंत आव्हानात्मक भूमिका, इतकं करणारी, नाट्यभूमी नाट्य रंगभूमीवर रमणारी अशी प्रिया, आणि इतकी पल्लेदार वाक्य, इतकी सफाईदारपणे घेणारी, शेवटच्या काही दिवसांमध्ये तिला 2 वाक्यसुद्धा बोलणं फार कठीण झालं होतं. सो काय म्हणजे त्याला there is no answer to it की पण ते आता आठवण असं होतं की इतकं पटकन निघून गेलं. त्यामुळे मनामध्ये एक किती नाही म्हणलं तरी एक मित्र म्हणून, आपली जवळची व्यक्ती म्हणून असं वाटतं की तिने अजून थोडं असायला हवं होतं.